नमस्कार, मी स्वप्नील सूर्यवंशी. झूम ऑन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. JSPM शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant College of Pharmacy and Research D Pharm, B Pharm आणि एम फार्म यांच्या वतीनं आयोजित नवमतदार जागृती अभियान अंतर्गत शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय चळवळीचे अभ्यासक प्राचार्य खुशाल मुंढे यांचं व्याख्यान मतदार राजा जागा हो, खऱ्या लोकशाहीचा धागा हो या विषयावर आयोजित केलं होतं आणि त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फार्मसी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली पोतनीस या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत, प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल कुमार अडकर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मतदारांनी स्वतःचं मतदान कोणत्याही परिस्थितीमध्ये विकता कामा नये, त्याचबरोबर मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे, त्याची सक्ती प्रत्येक नागरिकाला असली पाहिजे, तशा पद्धतीचा कायदाच करावा असं चित्र आजच्या परिस्थितीमध्ये दिसत आहे. कारण उच्च शिक्षित मतदानापासून स्वतःहून वंचित राहत आहेत, त्यामुळं मतदान करणाऱ्यांची टक्केवारी दिवसेंदिवस कमी होत आहे. मग खरी लोकशाही आणायची असेल तर 100% मतदान होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून शासनाने सुद्धा विचार केला पाहिजे की खरोखर या देशामध्ये लोकशाही आहे काय, हाही विचार करावा लागेल. जर समजा लोकशाही टिकवायची असेल तर या नवतरुण मतदारांनी शपथ घेतली पाहिजे की मी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावेल, माझं मतदान विकणार नाही, भूलथापांना बळी पडून अंध पद्धतीनं मतदान करणार नाही. देशाच्या विकासासाठी जो उमेदवार चांगला असेल, त्याला विकासाची दृष्टी असेल, त्याच उमेदवाराला मी निवडून आणेल. की ज्यावेळेस मनाशी खूणगाठ बांधील आणि इतर मतदारांना सुद्धा मी जागृत करेल, अशा पद्धतीची मनामध्ये बांधणी केली पाहिजे. त्याचबरोबर या देशाचा मी एक जागृत नवतरुण नागरिक आहे आणि या देशाला मी विकासाकडे नेईल, हीच भूमिका प्रत्येकाची असेल, अशा पद्धतीचं मार्गदर्शन व्याख्यात्यांनी केलं. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते यांचा परिचय आणि प्रास्ताविक डॉक्टर अभय काळे, प्राध्यापक स्वाती बारंगुळे यांनी करून दिला. कार्यक्रमाच्या कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक रश्मी भारतीय, नितीन लोंढे, सागर सोनार, अनुराधा पाटील, निकिता कोलते, तेजस्विनी गुडे यांनी विशेष प्रयत्नही केले. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अनुराधा पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.